नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या भावांतर योजना संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा असं update आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण नवीन असाल आमच्या चॅनलवरती तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान 2 हेक्टरपर्यंत जाहीर करण्यात आलेलं आहे. याच्यासाठी राज्यामध्ये कापूस आणि सोयाबीन भावांतर योजना राबवली जाते. मित्रांनो, याच योजनेकरिता पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून 4,194 कोटी 68 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती. परंतु योजनेचा निधी वितरित करत असताना वित्त विभागाच्या मंजुरीनुसार 60% प्रमाणामध्ये या निधीचं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्यासाठीच 29 जुलै 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा 60% मर्यादेमध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्याच अंतर्गत 2,516 कोटी रुपये 80 लाख रुपयाचा निधी यापूर्वीच वितरित सुद्धा करण्यात आलेला होता. परंतु हा निधी वितरित करण्यात आल्यानंतर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संभ्रमाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं होतं, मोठा गोंधळ या ठिकाणी उडालेला होता. तर शेतकऱ्यांना दिलं जाणारं अनुदान हे पूर्ण न वितरित करता फक्त 60% दिलं जाणार आहे अशा प्रकारच्या अफवा, अशा प्रकारचे संभ्रम मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पसरताना दिसून सुद्धा आलेले होते. आणि आता याच चर्चांना, अफवांना, जे काही संभ्रम आहेत तर यांना पूर्णपणे पूर्ण विराम मिळणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून योजनेकरिता मंजूर करण्यात आलेला या पूर्वीच्या म्हणजे पूर्णच्या पूर्ण निधी जो काही आहे तर 13 तारखेच्या GRच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. यापूर्वीच वितरित करण्यात आलेले 2,516 कोटी 80 लाख रुपयाचा निधी जो काही आहे, याचबरोबर या योजनेसाठी उर्वरित असलेला 1,593 कोटी 99 लाख रुपयाचा निधी हा या GRच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत या योजनेसाठी वितरित करण्यासाठी मंजुरी करण्यात आलेला 4,194 कोटी 68 लाख रुपयांचा निधी आता पूर्णपणे वितरित सुद्धा करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचं आपलं नाव नव्हतं, नाव वगळण्यात आलेली होती. त्या शेतकरी बांधवांना देखील समावेश करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आता GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या शेतकऱ्यांची देखील आता यामध्ये समावेश करण्याची तयारी सुरू करण्यात आलेली आणि याच योजनेच्या अंतर्गत आता हा निधी पूर्णपणे वितरित झाल्यामुळे जे शेतकरी आता याच्यामध्ये पात्र होतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत ज्या पद्धतीचं याची आता तयारी सुरू आहे या अनुषंगाने साधारणपणे 16-17 सप्टेंबरपर्यंत किंवा नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे वितरण करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. याचा काही कार्यक्रम नियोजित केला जाईल आणि याच्या संदर्भात जे काही update असतील ते update सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना या योजनेची माहिती किंवा ही माहिती शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.